अत्यंत मोठी बातमी समोर येते आहे. नेव्हल डॉकवर दहशतवादी हल्ल्याची धमकी आलेली आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला धमकीचा फोन आलेला आहे. मुंबईमध्ये नेव्हल डॉक जवळ धमाका होईल अशा प्रकारची धमकी आली आहे. Andhra Pradesh आतून फोन आल्याची सूत्रांची माहिती मिळते. आपण पाहतोय मुंबईमधल्या नेव्हल डॉकवर स्फोट होऊ शकतो अशी बातमी आहे. आपल्यासोबत Vaidehi Kanekar जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, धमकीचा फोन आलेला आहे Andhra Pradesh मधनं, तपासणी काय सुरू आहे, काय झालं नक्की, नेमकी माहिती काय आहे?
नक्कीच आपण बघतोय की मुंबईच्या पोलीस नियंत्रण कक्षाला एक फोन आला आणि या फोनमधून नेव्हल डॉक मुंबईचा महत्वाचा परिसर आहे, त्या, त्या ठिकाणी दहशतवादी हल्ला होणार असल्याची माहिती देण्यात आली. हा फोन जो आहे तो Andhra Pradesh मधून आला असल्याची माहिती सध्या मिळालेली आहे. Jahangir Sheikh असं त्या व्यक्तीचं नाव आहे. नेमका हा फोन त्या व्यक्तीनं का केला, त्याला कुठली माहिती मिळाली होती, या संदर्भात सध्या पोलीस तपास करत आहेत. हा फोन आल्यानंतर मुंबई पोलिसांनी सतर्कता दाखवून त्या ठिकाणी शोध मोहीम केली, मात्र त्यांच्या हाती काहीच मिळालेलं नाही. त्यामुळे एक एकीकडे फोन ज्या पद्धतीचा आलेला आहे, त्यानंतर आता सुरक्षा जी आहे ती त्या परिसरामध्ये वाढवण्यात आलेली आहे.
धन्यवाद वैदेही सविस्तर माहितीसाठी. आपण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.